सड़क पर उतरे हैं और उतरेंगे. और देश में एक पार्टी ऐसी है, राहुल गांधी के बाद एक नेता ऐसे है या राहुल गांधी के समकक्ष में एक नेता ऐसा है तो खुलेआम मैदान में उतरकर अपनी लड़ाई बेझिझक लड़ रहे हैं, ये उद्धव ठाकरे हैं. तो उनको एक प्रकार से पूरे देश में इस मामले में एक्सेप्टेंस है. सभी नेता जो इंडिया ब्लॉक के जो नेता है सभी उद्धव जी को इस मामले में मानते हैं, उनका आदर करते हैं. उद्धव जी आप जब दिल्ली में थे तो सभी से बातचीत भी हो रही थी, एक दूसरे से मिलना भी हो रहा था. सत्यपाल मलिक जी भी आकर उनको मिल रहे थे, या ममता जी हो, राहुल जी हो, अरविंद केजरीवाल जी हो, हाँ, लालू जी हो, सब उनको प्यार और आदर. अठ्ठावीस हा आकडा मला आता कोणीतरी सांगितलं, पण आम्ही जी तयारी केलेली आहे ती किमान पस्तीस ते चाळीस जागा जिंकण्याची. हा पहिला सर्वे असेल त्यांचा. अनेक काही प्रमुख लोक अजून शिवसेनेमध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करतात लोकसभेच्या दृष्टीने, ती गणितं बदलणार आहे. किमान आम्हाला आम्ही किमान चाळीस जागांवरती निवडणुका जिंकू लोकसभेच्या, असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
भाजप म्हणतो मिशन फोर्टी फाईव्ह आणि मात्र सर्वेमध्ये.
नाही नाही Bhajpa mission Bhajpa mission one forty five पण करू शकता. भारतीय जनता पक्षाचं तुम्ही सांगू नका मला की देशामध्ये एक हजार जागा जिंकतील लोकसभेच्या आणि महाराष्ट्रामध्ये एकशे अठ्ठेचाळीस जिंकतील. भारतीय जनता पक्ष हा हवेतला पक्ष आहे, तो जमिनीवरचा पक्ष नाही आहे. जे पक्ष दोन कुबड्यांवरती उभे आहेत, मिंदे आणि Ajit Pawar, त्यांनी अठ्ठेचाळीस जागा पंचेचाळीस जागा जिंकण्याची भाषा करावी हास्यास्पद आहे. तुम्ही स्वतःच्या ताकदीवर बोला, तुम्ही कुठे आहात हे सर्वे वगैरे बाजूला ठेवा. मी सांगतोय महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही चाळीस पेक्षा जास्त जागा जिंकण्याची आमची क्षमता आहे. तुम्ही सर्वे करा, सर्वे करू नका, कोण करत असतील तर आम्ही सर्वे करत नाही, पण आम्ही फोर्टी प्लस हे आमचं मिशन नसून हा आमचा आत्मविश्वास आहे.